नमस्कार शेतकरी मित्रांनो, farm asset या आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत आहे. मित्रांनो, मी karannikhade तुम्हाला डेली बाजारभाव अपडेट देत राहतो आपल्या farm asset चॅनलवरती पिंपळगाव बसवंतचे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला बांगलादेशविषयी काही बातम्या बघायला मिळत आहे की बांगलादेश बॉर्डर चालू होणार आहे, बांगलादेशात निर्यात होणार आहे कांदा आपल्या भारताकडून. तर मित्रांनो, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या आपल्याला प्रश्न पडत आहे की कांदा बाजारभाव खरंच वाढणार, निर्यात होणार का कांदा? तर मित्रांनो, जाणून घेऊ आजचे बाजारभाव परिस्थिती. त्याचनुसार मित्रांनो काही माहिती तर मी तुमच्यापर्यंत, मला जेवढी माहिती मिळाली तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, बांगलादेशात जर बघ बघायला गेलं तर बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू आहे का बांगलादेशातील जे कांदा बाजारभाव आहे ते मोठ्या प्रमाणात वाढले. म्हणजे जवळपास जे कांदा बाजारभाव स्थानिक लेवलला तेथील कांदा बाजारभाव एकशे वीस टक्कापर्यंत मागच्या आठवड्यात गेले होते. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो, जे कांदा बाजारभाव स्थानिक होते एकशे वीस टक्कापर्यंत, तर ते कांदा बाजारभावाचा जो इफेक्ट, जो भारतातून कांदा आयात होणार आहे असा जेव्हा बातम्या पसरल्या तेव्हा तेथील कांदा बाजारभाव थोडाफार नरमाई आली. म्हणजे म्हणजे अफवांनुसारच ते कांद्याचे बाजारभाव थोडे तिथले कमी झाले मित्रांनो. अशा म्हणजे एकशे वीस वरून तर ते दहा ते बारा टक्क्यांनी कमी झाले मित्रांनो, आणि त्याच्यामुळे तेथील कांदा बाजारभाव थोडी कमी झाली. परंतु आत्ताच्या लेवलला सुद्धा जर बघायला गेलं तर तिथले कांदा बाजारभाव आता सुद्धा आपल्या भारतीय रुपयांमध्ये जर बघायला गेले तर ऐंशी ते नव्वद रुपये किलो असे कांदा बाजारभाव तिथं चालू आहे. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी ज्या माहितीनुसार आपल्याला कळतंय की कांदा बाजारभाव आटोक्यात आणण्यासाठी भारताकडून जे कांदा निर्यात आयात करणार आहे, तर ती बातमी खरी का नाही मित्रांनो ती अजून तर आपल्याला कळालं नाही. परंतु तेथील सरकारने जे काही I P देण्यास सुरुवात केली आता, म्हणजे देणार आहे की निर्यात करायला तेथील व्यापाऱ्यांनी अप्लाय पण केलंय सरकारकडे, तर ते I P द्यायला काही ठिकाणी सुरुवात पण केली. पण मित्रांनो, अजून प्रत्यक्षात कांदा निर्यात ही झालेली नाही किंवा तेथील आपल्या भारताकडून कांदा निर्यात ही झालेली नाही. आणि बाजारभाव तिथले जर बघायला गेले मित्रांनो तर आता पण जवळपास शंभर ते एकशे दहा किंवा नव्वद नव्वद टक्कापासून तर शंभर एकशे दहा टक्कापर्यंत तिथले बाजारभाव आता आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, खरंच कांदा बाजारभाव निर्यात, आपले जे कांदा आहे तो कांदा निर्यात होऊन आणि येथील भारतातील बाजारभाव वाढणार का? तर मित्रांनो, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे प्र सगळ्या शेतकरी बांधवांना, मला सुद्धा पडलाय. तर मित्रांनो, पण अजूनपर्यंत त्याच्याविषयी अजून पण काही सविस्तर माहिती आपल्याला मिळालेली नाही. तर बघूया आजचे कांदा बाजारभाव. आणि मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर होऊन गेलाय, तर मागे बऱ्याच युट्यूबवरती युट्यूबरनी सांगितले होते की पंधरा नोव्हेंबर नंतर कांद्याचा ट्रेंड कसा राहणार आहे, कांदा बाजारभाव वाढणार आहे का नाही, ते पण बाजारभाव मित्रांनो आपण जाणून घेणार आहे. आजची जवळपास अठरा तारीख आहे, कांदा बाजारभाव सोमवारपासून तर मित्रांनो सरासरी तीच लेवल आहे. परंतु इथून पुढे कांदा बाजारभाव काय आहे, आपल्याकडील कांदा जो लाल कांदा आहे तो लाल कांद्याच्या प्रतीक्षेत आहे आता.
नवीन कांदा अजून पण बाजारात एवढ्या प्रमाणात आला नाही. तिकडं ते उमराना मार्केट आहे, त्या साईडला थोडा थोडा यायला लागलाय, पण बाजारभाव तिकडं बरे. आणि इथं पिंपळगावमध्ये आता सध्या पण कांदाची जी लाल कांदा आहे तो अजून एवढ्या मोठ्या प्रमाणात आला नाही. आला तर एक दोन नग येतात, ती पण क्वालिटी एकदम गोल्टा साईजमध्ये क्वालिटी, म्हणजे जवळपास दोन नंबर क्वालिटीचा माल आता सध्या तरी येऊ राहिला मित्रांनो. तर कांदा कधी आपल्याकडे येणार आहे? तुमच्याकडे लाल कांदा जर असेल तर लाल कांद्याचं उत्पादन केव्हापासून चालू होईल किंवा मार्केटला तो केव्हापासून येणार आहे आणि काय परिस्थिती कांद्याची आणि आजची बाजारभाव परिस्थिती काय आहे मित्रांनो जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चॅनलला कनेक्ट राहा फार्मासेटला, जेणेकरून अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बा बातम्या ओरिजिनल मित्रांनो, डुप्लिकेट बातम्या येणार नाही. जी जर कांदा निर्यात होणारच असेल शंभर टक्के ती बातमी आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळं चॅनलला कनेक्ट राहा. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. आवकचा विचार करता मित्रांनो सहा ते सात लाईनी आज पण ट्रॅक्टरचे आहे आणि तीन लाईनी पिकअपचे आहे. आवक मित्रांनो चारशे ते साडेचारशे नागांमध्ये आजची पण आवक आहे. बाजारभाव कशी परिस्थिती कशी राहणार आहे ती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पहिले ट्रॅक्टर आणि पिकअपचा व्हिडिओ तुम्हाला दोन्ही पण बघायला मिळणार आहे. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजचे काय बाजारभाव सरासरी. ट्रॅक्टरमधील क्वालिटी बघू शकता कांद्याची साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस ॲव्हरेज क्वालिटी कांद्याला क्वालिटी बघू शकता गावठीमध्ये. काय गेला दादा?
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस रुपये, एक हजार चारशे चाळीस रुपये. कुठले दादा?
मुल्हेर माळीवाडा.
ओके, माळीवाड्याचा कांदा आहे. तेराशे तीस रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. एक हजार तीनशे तीस रुपये, one thousand three hundred thirty rupees medium size मध्ये पंचेचाळीस पन्नास माळीवाडा.
माळेवाडा.
लाल कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये गोल्ड साईज मध्ये कांदा आहे लाल कांदा. क्वालिटी बघू शकते. काय भाव गेले दादा?
पंधराशे नव्याण्णव.
दाखवा. पंधराशे नव्याण्णव रुपये झाला. लाल कांदा आहे, नवीन आहे, क्वालिटी बघू शकता. पहिलाच नाही. एक हजार पाचशे नव्याण्णव रुपये. कुठले दादा?
देणेवाडी.
तालुका? चांदवड तालुका. ठीक आहे. देणेवाडीचा कांदा आहे पंधराशे नव्याण्णव रुपये, सोळाशे रुपये झाला. आता कांदे निघायला सुरुवात झाली का आपले? ठीक आहे, धन्यवाद. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, एक साईज मध्ये कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे कांद्याची. चौदाशे पंधरा गेला ना? कुठले दादा कांदे आपले? दीक्षित. ठीक आहे, चौदाशे पंधरा रुपये. गोळा माल आहे मित्रांनो हा. क्वालिटी साईज बघू शकता. दुबई एक्सपोर्ट क्वालिटी अठराशे एक्कावन्न रुपये, साडे अठराशे दुबई क्वालिटी.
लवकर या. हॅलो, आला तर लवकर या बरं. खाली का?
किती गेला माऊली हा? हा साडे अठराशे, हा एकोणावीसशे पंधरा.
एकावन्न.
ठीक, एकोणावीसशे पंधरा रुपये. हा पण गोळा साईज मध्येच आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे.
दोन्ही एकच आहे.
एकच आहे का? बरं ठीक आहे. ट्रॅक्टर वेगवेगळे फक्त. काय गेला?
अकराशे एकोणतीस.
अकरा एकोणतीस, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी अकराशे एकोणतीस रुपये.
गावठी कांदा आहे मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास. क्वालिटी बघू शकता कांद्याची एक साईज मध्ये. खोरीपाटा किती गेला? तेराशे पंधरा रुपये, एक हजार तीनशे पंधरा. खोरीपाट्याचा कांदा आहे, तेराशे पंधरा रुपये. अकराशे नव्वद रुपये, one thousand one hundred ninety rupees. Quality बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मीडियम साईजमध्ये, अकराशे नव्वद रुपये, बाराला दहा कमी. पालखेड बांधा रे.
पालखेड बांधा.
सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गुलाबी कलर कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस आहे गुलाबी कलरमध्ये. किती गेला? ऐंशी, एकोणावीसशे ऐंशी रुपये, one thousand nine hundred eighty rupees, एकोणावीसशे ऐंशी रुपये. वडनेर ठीक, बाराशे रुपये. मात्रेवाडी, मात्रेवाडीचा कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी आहे, बाराशे रुपये. गावठीमध्ये मित्रांनो ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठी माल आहे ॲव्हरेज क्वालिटीचा. किती गेला रे दादा?
अकराशे ऐंशी.
अकराशे चाळीस, अकरा चाळीस आहे. कुठले? खेरुडे.
करुडा. हा.
बर. करंबेळ गावठी, हा पण गावठी मांदा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये, पंचेचाळीस पन्नास. किती गेला?
बाराशे.
बाराशे एक रुपये. कुठले दादा?
करंबेळ.
करंबेळ. सुकापूर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज मीडियम साईज मध्ये, एक साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज मध्ये गुलाबी कलर, पंचेचाळीस पन्नास साईज. किती गेला? बावीसशे एक रुपये. सुकापूर. बियाणं कोणतं आहे आपले? ओके, बावीसशे एक रुपये. हा पण गावठी आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज पंचेचाळीस पासून पुढे, साईज चांगली कांद्याला एक साईज मध्ये पिंपळणारे. काय गेला रे दादा? दोन हजार अकरा, टू थाउजंड इलेव्हन रुपीज, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा. ठीक. काय गेला माऊली? अकराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, अकराशे रुपये गेला. कुठले कांदा? चिंचके. परिकर किती गेले?
अकराशे.
अकराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी अकराशे रुपये, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे. कुंभारी तीस, अकराशे तीस रुपये. करंजखेडचा कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये, अकराशे तीस. काय गेला सुकापूर? एकवीसशे नव्वद रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो गावठी माल आहे, कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुकापूरचा एकवीसशे नव्वद रुपये. ठीक. हा पण गावठीमध्येच आहे, मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुकापूरचाच आहे गावठी कांदा. काय गेला दादा? पंधराशे ऐंशी रुपये. सुकापूरच ना? बरं, पंधराशे ऐंशी रुपये, one thousand five hundred eighty rupees. हा पण गावठीमध्ये सुपर गुलाबी कलर आहे, क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती आहे कांद्याला, कलर चांगला आहे कांद्याचा, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस. काय गेला माऊली?
दोन हजार नव्याण्णव.
दोन हजार नव्याण्णव, म्हणजे एकवीसशे झालं जवळपास, दोन हजार नव्याण्णव रुपये. ठीक. सुकापूर ना?
हा, सुपर.
बेंदीपाडाचा गावठी मित्रांनो हा, सुपर क्वालिटी मध्ये, कांदा क्वालिटी बघू शकता, बेंदीपाडा.
काय गेला माऊली?
दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस रुपये. बेंदीपाडा का? ठीक आहे, दोन हजार पंचवीस. हा पण गावठी मित्रांनो, सुपर क्वालिटी गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज आहे याची पंचेचाळीस पासून पुढं साईज आहे. क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये गुलाबी कलर. किती गेला?
बावीसशे सत्तर.
बावीस सत्तर. ठीक आहे, two thousand two hundred seventy rupees, बावीसशे सत्तर रुपये. देवळी कराड पडकर किती गेले? पंधरा. किती पुरा आहे का? पंधराशे रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पंधराशे रुपये. शिंदवड चौदाशे एक्कावन्न रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठले काका?
मोजवा.
ओझरचा कांदा. बियाणं कोणतं होतं आपले?
याचं बियाणं सांगता येणार.
घरगुती होत. बरं ठीक, साडे चौदाशे रुपये ओझर, साडे चौदा रुपये. हा पण मित्रांनो ॲव्हरेज क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडे चौदाशे रुपये. कुठले दादा कांदे?
नांदूर मधमेश्वर चौदा एक.
नांदूर. माऊली काय गेले आपले?
सतरा एकावन्न.
सतरा एक्कावन्न रुपये, साडे सतराशे रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये, साईज क्वालिटी बघू शकता, साईज पन्नास प्लस. नांदूर ना?
नांदेड मधमेश्वर.
ओके. चौदाशे. कुठले कांदे? नांदूर मधमेश्वर, चौदाशे रुपये. ठीक आहे. हा किती गेला काका? चौदाशेच गेला. कुठले कांदे? नांदूर मधमेश्वर, चौदाशे रुपये. हा पण क्वालिटी बघू शकता, साईज पंचेचाळीस पन्नास प्लस.
किती झालं किरण भाऊ, काय चाललं?
काय चाललंय? सोळाशे रुपये. आणि कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये सुपर क्वालिटी कांदा आहे, सोळाशे रुपये. कुठले काका?
कुठले काका? वर उभे राहा.
नांदूर मधमेश्वर. ठीक आहे. आपलं झालं का निलाव झालं? ओके चालेल. माऊली किती गेले हो? चौदाशे अकरा रुपये, एक हजार चारशे अकरा. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज एक साईज गुलाबी कलर, बाराशे रुपये. कुठले दादा कांदे? सायकेडाचा कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी, बाराशे रुपये. बर,
अकराशे बावन्न.
अकरा बावन्न. बर, साडे अकराशे रुपये. हा मित्रांनो ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, साईज कलर बघू शकता, ॲव्हरेज मध्ये, मीडियम साईज मध्ये. कुठले दादा? दैवे. बर, भाऊ किती गेला? पंधराशे रुपये. कलर एक साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. पंधराशे किती? पूर्ण पंधराशे. कुठले कांदे?
माळीवाडा.
माळीवाडा, तालुका कळवण, सटा.
सटाणा.
अकरा अकराशे बावन्न रुपये. हा पण साडे अकरा रुपये झाला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. कुठले दादा कांदे? सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज मध्ये. कुठले दादा कांदे?
मागे तुंगी.
मांगी तुंगी, एकवीसशे एक रुपये झाला, two thousand one hundred one rupees, एकवीसशे एक रुपये. दादा बियाणं कोणते सांगतील का?
प्लेटिनम.
प्लॅटिनमचे. बरं, किती टक्के राहिला कांदा अजून तरी?
कांदा शेवटचं आहे आता.
शेवट आहे का आता? बरं, हायेस्ट किती विकला यावर्षी?
साडेपंचवीसशे पर्यंत.
बर ठीक, धन्यवाद.
हा पण मीडियम साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. साईज आहे याची पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे कांद्याची. किती गेला? बारा ऐंशी. कुठले कांदे? बर, बारा ऐंशी. किती गेला दादा? बाराशे चोवीस रुपये. डार्क कलर मध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याच ना? कुठले कांदे? मांगी तुंगी. किती गेला हो दादा?
सोळाशे.
सोळाशे रुपये. कुठले कांदे?
डांग ना.
डांग सौंदाना सोळाशे रुपये. बर, सोळाशे चौदाशे साठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये एक कलर आहे कांद्याला. चौदाशे साठ रुपये. कुठले काका कांदे? दसवेल. बर, गोल्टी काय गेली हो दादा? किती गेली हो? एक हजार रुपये. ठीक, एक हजार रुपये गोल्ट.
ये अठरा चौदा.
अठराशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा?
खानगाव.
खानगावचा कांदा आहे, अठराशे चौदा रुपये. गोळा साईज मध्ये किती? खानगाव थर्टी ना?
खानगाव थोडी.
बर, माऊली किती गेलो हा?
अठरा चाळीस गेलाय.
अठराशे चाळीस. कुठले?
खानगाव थोडी.
खानगाव थर्टी. भाऊ किती गेला?
अठरा पंचेचाळीस.
अठराशे पंचेचाळीस रुपये. साईज कलर बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये अठरा पंचेचाळीस रुपये. कुठले? खानगावचे? शिं शिंपी टाकले.
शिंपी टाकळी.
बर, साडे तेराशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी साडे तेराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साडे तेरा. कुठले दादा?
शिंपी टाकळी.
किती गेला माऊली? तेरा. बर, साडे तेराशे. तेराशे ऐंशी रुपये. एक साईज मध्ये गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये. कुठले दादा? सोळाशे रुपये. साईज चांगली मित्रांनो कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे सगळी. सोळाशे रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले माऊली? हा किती गेला दादा?
अकराशे.
अकराशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, अकराशे रुपये, मीडियम साईज. गाव?
नांदूर मधमेश्वर.
तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरी कांदा बाजारभाव जर बघितली तर चालू आहे जवळपास अकराशे साडे अकराशे रुपयापासून पुढं तर बावीसशे सत्तर रुपयेपर्यंत आपल्याला आतापर्यंत हायेस्ट बघायला मिळाला. सरासरी कांदा बाजार मित्रांनो अकरा साडे अकरा बारा तेरा चौदा रुपये सरासरी. त्याच्या पुढील जे गावठी माल आहे सुपर क्वालिटी, जे एक्सपोर्ट क्वालिटीचे माल आहे मित्रांनो ते चालू आहे पंधरा सोळा सतरा अठरा. आणि त्याच्यापेक्षा सुपर क्वालिटीचे गुलाबी कलरमध्ये गावठी माल ते दोन हजार ते बावीसशे अठराशे रुपयापासून दोन हजार बावीसशे रुपयेपर्यंत बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजार परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.